सध्याच्या परिस्थितीला पाहून दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही प्रमाणात रोड नाली काही प्रमाणात निकष झाल्यासारखे 2023 पासून नवीन संचालक मंडळ आल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कशा प्रकारे विकास व्हावा यासाठी संपूर्ण संचालक मंडळ सक्रिय झालेलं आहे. त्याचप्रमाणे रोड, नाली, शॉपिंग, गोडाऊन, रेपटे अशा काही मूलभूत सुविधा शेतकऱ्यांना त्यांचा मालवाल होऊ नये किंवा येणाऱ्या जाणाऱ्यासाठी काही त्रास सहन करावा लागू नये यासाठी संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक मंडळ काम करत आहे. त्या अनुषंगाने दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जिथे काम चालू असताना त्या ठिकाणी जाऊन चांगल्या प्रमाणात काम व्हावं यासाठी तिथे पाहणी केली. त्यांच्यासोबत व्यापारी अडते संचालक श्री प्रभाकर तराड उपस्थित होते. त्यांच्यासोबत आमचे रिपोर्टर नासिर शाह यांनी चर्चा केली असता त्यांनी सांगताना शेतकऱ्यांना काही प्रकारे व्यापाऱ्यांना व शेतातील आलेल्या माल भिजू नये यासाठी संपूर्ण संचालक मंडळ तत्पर आहे. यावेळेस ते बोलत होते. तिचं काम चांगल्या प्रमाणात व्हावं यासाठी संपूर्ण प्रयत्न करीत आहोत.